अयो.
ये देख बसायचं ओळख काय माहिती कोण दिले, याच्या नाव नाही फोटो मध्ये पाय.
ते घाबरत बी नाही, त्याला कळतच नाही बरं. अगं मांजर का काय करता करता घेतलं.
मला मला घ्या, मला घ्या.
आंघोळ करायला मला माझा नंबरच नाही लागत.
अहो ती आहे. याच्यावर तर वरातच डायरेक्ट हत्ती आहे, माणसं आहे, नवरदेव.
नमस्कार, कांचन मधुकर या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, कांचन मधुकर या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज ना आम्ही सगळी उचापती केली आहे आणि आम्हाला लय काय काय खजाने सापडले. आम्हाला काय काय सापडले हे तुम्ही नक्की बघा. हो ग.
एवढे सकाळी सकाळी काय आलं का बन्या?
आज गोकुळाष्टमी नाही का, मग सगळ्या राधा झालंय, राधा.
अय्यो, रात्री माहिती ना होतं, लक्षात नाही राहिलं उठल्या उठल्या.
हा ना,
पण अजून झोपेतूनच उठलाय मी आता. त्यांच्या सकाळी सकाळीच एवढी तयारी आहे.
चल हिचा घागरा बघा, तिने कसं उडला
ए
कोणता नाही घातला.
सोनी, तुझ्याकडे पण असं घागरा आहे ना ग?
हा
दाखव हिचा.
पण तुला आज शाळेत जायचंय ना?
पडले बिडले तर
हम्म? <laughs> घागरा घालतच नाही पडल्यापासून ना पोरगी.
मला पाय होत नाही माझं.
हम्म छान आहे, मला हिचा आवडतो,
छान आहे,
तुझा ढवळा घाला.
comedy
छान आहे, छान.
मी आहे ना, तू आलेला तर ढवळा घाला ना, असं वरती करणार असा, मग मी असणार.
आवडतो मला याचा. तू शाळेत घालून नाही जाणार का घागरा मग?
मग काय
मग आज घाल ना.
पडत
अगं नाही पडणार.
येण नाही पडत.
उलटून याला ओढणी नाही, काय नाही, काय नाही, किती छान.
हम्म
आणि उलटून युनिक दिसल तसा घागरा लय पुरींकडे असेल, तसा असा घागरा नसेल कोणाकडे.
तर असं नसं दोघींना सारखेच घेतले होते ना.
हम्म दोघींना सारखेच घेतले होते.
मग
तुझ्या बाळा घागरा तुला घालायचा
मोठं झालं त्याला घेऊ ना आपण घागरा.
असे थोडी म्हणा पप्पा मला आत्ताच घागरा घ्या.
आले
बरं बा, तुझं म्हटलं ना मला घागरा गेलं की घागरा घेऊन येतो मन बरं.
पाहतोय ग नुसतं पाहतोय त्याच्या कपड्यांक.
त्याने आजच घातले ना असे कपडे.
हा त्यांनी आजच घातले ना, ते फिरत आहे गोल गोल फिरल्या चमकत आहे ना बाळा. तुला आवडले ना? काय घातले राधू दिदीनी, चिव दिदीनी?
ना ना
आणि मॅडमला खरं शाळेत जायचं, पण ह्या मॅडम पाहा किती वेळा सांगितलंय आंघोळ करू का, आंघोळ करा हे ते.
अय उठ वय, टाइम झाला शाळेत जायला.
आंघोळ करायला मला माझा नंबरच नाही लागत.
<laughs> खरंय, मम्मी नंबर लावेल.
ओ होय बरं, तुझा घागरा असं हिचा मला
आणि थांब बाई देवा.
मम्मीच्या नावाने नको आरडू बरं का तिथे गेला. अरे हळूहळू
मी
पण छान आहे, पण छान आहे आईचं लुगडं. हे घाला हात तरी तू पातळ आहे पण
लय पातळ आहे ते. हे काय याच्यातून अंग दिसतंय.
हे लय पातळ आहे.
त्याला
नको हे जाऊ दे, त्याच्यात नको ठेवू, त्याच्यात नको ठेवू, याच्यातच होत.
ओय ओय ओय
दुसरं ठेवू का? ही साडी ह्या साड्या सगळ्या बाजूला ठेव. याच्यात ठेवू का?
ही साडी दोन साड्या कशी
ते साडे साडे
साड्यामध्ये साड्या घालून ठेवतो पाहुणे रावळे आल्यावरती.
मामू
याच्यात दोन साड्या बसल्या झाले हे पॅक. हे काय साडीचे लुगडे.
एवढंच आहे.
याच्यावर हत्ती आहे, याच्यावर तर वरातच आहे डायरेक्ट. हत्ती आहे, माणसं आहे, नवरदेव आहे.
दाखव दाखव इकडे दाखव.
बघू.
छान आहे ना? छान आहे, मस्त आहे साडी पण.
हम्म.
ते बारकं कुठे?
हे माझ्या पाठीमाग खेळत. आई ते काय लुगडे का?
खरंच वरात यावं याच्यावरती, जसं काय म्हणजे लग्नाला चालले तर असे वाटतं. काय काय नवरीची डोली आहे. मस्त आहे साडी.
घाल मग तूच.
नको
हम्म.
पांढरी साडी, पांढरी साडी म्हणजे मला खूप कलर पाहिजे सगळ्यांचा. किती वेळा घातला तरी कळत नाही. आता ठेवलं तरी ठेवते. हे चांगले आहे आई वापरायला, मऊ आहे.
हम्म.
मेहंदी कलर आहे, तुम्हाला आवडतो.
आई तो आई बघ तो कलर, तो कलर छान आहे, मेहंदी कलर तिच्या हातात.
मोर किती छान आहे, मला त्याच्यावर मोरच लय आवडला.
आणि असं बघायचं.
आई टाका वापरून काय काय ठेवून ते बी छान आहे, ते बी छान आहे फुला फुलांचं.
इकडे याचे प्रयत्न बघ कसे.
हम्म ते मागच्याच पाहिलं मी प्रयत्न.
येशील खाली.
येईल बरं का ते खाली, भरोसा नाही लेकराचं काही ध्यान नाही. मामांचे कपडे आई आहे
दाखव. अगं पायजामा आहे तो, पायजामा आहे त्याच्यातला.
आणि कोट आहे कोण
दाखव बरं कोणता कलर आहे. कोट नाही येडीत, नवे कपडे येते ठेव.
त्याला त्याला आणली त्यांनी
नवीन म्हणूनच मला म्हणताय दे ठेवून.
हम्म.
ओय, तिकडं कुठं नाना?
हम्म.
मी बाई इकडून येते.
नाही येणार नाही ना. तू कशाला आहे?
दोन्ही दोन्ही कलर सारखे,
कोणते? आई बघ खरं, दोघी दोघी बहिणी किंवा दोघी असेल लुगड्यावाल्या तर त्यांना द्यायला भारी.
दोन्ही कलर सारखे, डिझाईन सारखीच आहे.
काप कापड बी सारखे आहे ना.
नाही मऊचे हे दोन्ही लुगडे, पण त्याच्यावरती लय भारी मोर आहे, याच्यावर नाहीये.
हम्म. आईचा खजाना.
आता नाही काय लुगडे लय लुगडे वा दिले.
अजून आहे ना याच्यात काय काय
तू काढ काढ तू
तीन तुटली.
तुड तुटत मग. आई अजून एक आहे पाय, लुगडंच आहे.
ना ना काय कर इकडं पुढं
हे नाही चांगलं
जुन्या काळी घालायचे ना ते आई.
का बरं नाही धुतल्यावर. तसं हे छान आहे, हे छान आहे,
एक मुलगी पडली.
हे ना ते कोकड्याच्या पोरीच्या ल- पोराच्या लग्नाला दिलं पोरीच्या हे लुगडं.
हं
हे बघ, हे चांगलं आहे म्हणजे वापरू शकतोय माणूस.
छान दिसतंय ते. आम्ही
हम्म काय का पॅटर्न.
आणि त्या कोकट्याच्या पोरीच्या काय
आई गोरी, आईला सगळे चांगले दिसतंय.
हा सगळे चांगले दिसतंय आता. कोणता कलर चांगला आहे?
तसं मी काळा आहे, मला काही दिसतच नाही आई.
हे ना सगळे लुगडे असे या पिशवीत भर याच्यात याच्यात.
एक दोन तीन चार
आई तुला कसं एवढं माहिती की हे लुगडं ह्या लग्नाला दिलंय, ते लुगडं त्या लग्नाला दिलंय ना.
पाच.
आईच्या लय ब्रेन आणि खरं राहते बरं का. तुझं फोटो बिटो जरी पाहिले ना तरी पर बरोबर तेच लुगडं राहतं. एवढे कसं काय मेमरी शार्प आहे काय माहिती.
ते लुगडं ना
हे दोन्ही सारखे. हे
आई आई ते भारी पाहिजे ना लालवालं, किती भारी ते.
आईकडे लाल कलर आहे म्हणून मला नाही आवडत. कसं आईकडे असं कलर नाही लुगडं.
ते लुगडं आहे ना अं, याला दिले गोंदूकला. ते ग- त्याची पूजा नव्हती का तिची ते अं, शंकराची.
अ शंकराची. हा ते मंद अक्काच्या टायमाला,
हम्म.
मंद अक्काच्या टायमाला. तसं हे सुळसुळ आहे ही साडी काही
साडी आहे, तुला कळत नाही का?
नाही लुगडं
नाही नाही
सहा पदरी आहे ते, सहावारी सहावारी.
आपण पाच वारी येते.
नऊवारीचे पाच साडी का
हम्म, मला काय कळायला ना,
सुळसुळी लुगडं लय मऊ राहते.
हुशार आहे मी. हे पाय साडी
ती साडीचे
कोणाची ती?
लोकांची.
सटकी
या बाई, या- याच्यामध्ये ना सगळ्या सारख्या साड्या भर बरं असे भरून टाक.
लुगडे.
याच्यात कलर भरलाय काय
<laughs> त्यांच्या वाघ पाय वाघ पाय कसा पळाला पाय.
ए, आ, पकडा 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 आता ग
हे कपडे ठेवायचे ना हे पांढरं.
काय काय
ही असं याच्यात लुगडे हे सगळ्या साड्या आहे.
कशा साडी आहे का ही? साडी आहे का ती? भाव किती भारी ती बी.
मस्त आहे ना कलर तिचा, फक्त ब्लाऊज पीस चांगला नाही.
हा <laughs> नको मग काय उपयोग नाही.
हे बघ.
मग ते तसंच राहतात.
साडी चांगली,
ए नाना इकडे
साडी मस्त आहे.
साडी तिकडे गेले मी
इकडे यायचं.
हा का? हा इकडं नाही यायचं म्हणलं ना आणि सोड गं. तिकडं नाही यायला.
ते रोहिणीला म्हणलं ती स- ही साडी तुला घे, त्याची साडी नाही का एक चिचुंगीला लग्नात घेतली होती साडी कोण, म्हणलं मग ही साडी घे ना, तुला चांगली आहे ना.
सोड पाय माझा.
मग ती ताई म्हणते, मी म्हटलं हरतालिकेला काय घालायचं, म्हणे मी नवीन घेणार. मग होईल ना त्यांना घालायला हरतालिकेला.
हं.
आणि
ठेवू का बाहेर?
ठेव बाहेर.
छान दिसन ताई ना कलर, मस्त कलर फ्रेश.
हा, तुम्ही सगळे गोरे आणि मीच काळा आहे. तुम्हाला काही बी घाला दिसतच आहे चांगलं.
मला ना लुगडंच नाही घालायला खरं म्हणलं.
एवढे
हे मला हे आवडलं होतं पण हे लय पातळ आहे अहो. म्हणून नाही आवडलं.
अगं ते हे आहेत ना, हे बघ, हे किती छान आहे मऊसूद.
ते नको हो आता.
काढ ना नवं मस्त आहे एखादं मरू दे आई.
अरे नाही ना नवं याच्यात लुगडं.
अजून नाही खाली काही तिकडं अजून काहीतरी बघतोय.
मग ते काय जुने आहे का?
नाही, ते याच आहे मुशे.
अगं इकडं बी आहे, या बाजूला बी आहे.
नाही
कांच्या तू काढ का या बाजूला एक बॅग आहे.
या बाजूला बॅग आहे आणि घागरे आमचे सोनीचे आणि माझे.
हम्म.
आम्ही ते कधीच घालणार नाही असे.
हम्म. नुसते मला घ्या मला घ्या ह्या ह्याव करता करता घेतली.
असे मला घ्या मला घ्या मला घ्या. हे लुगडं
हम्म. हा हे छान आहे, किती भारी ग.
मस्त आहे हे,
हम्म.
लय भारी आहे हे पण.
हम्म.
लय काठ आहे तिला, म्हणजे जसं काही काठी खायची ना
हम्म. हम्म.
लय भारी साडी आहे.
छान आहे. ताई हे बघ तुम्हाला साडी, साडी तुम्हाला.
ये ये कोणती घ्यायची?
हा नवीन लागत घालायला पण नवीन आहे ना. ही ही नको,
आपली दिदी नडती ना
ही छान आहे.
आपली दिदी नडती.
अहो छान कलर आहे तो. ताई म्हणते मला कलर नाही आवडत.
येडे आहे म्हटलं. तू घातली का, घालून दाखवली का मग ते म्हणतील नाही नाही हा भारी आहे.
ए पण मऊ आहे.
अहो मऊ आहे आणि कलर बी छान दिसन ताई. आणि तुम्ही ब्लाऊज कोणता बी घालू शकते. आणि त्याच्यावर पीस चांगला नाही म्हणून
त्या काय त्या कलरचा पीस लगेच घालू उद्या.
चॉकलेटी ब्लाऊज वर वेलेट घातलं तरी छान दिसन. आणि किती भारी, म्हणजे भारी साडी, तिच्यावर डिझाईन भारी. तशी ती नका ताई, द्या द्या तिला. <laughs> ती द्या ठेवून.
हे नको आहे ना.
हा ती नको.
साड्या पण चांगल्या आहेत त्या, अगदी घालायला घालायला जोग साड्या आहेत ना मग.
ए राधे बाई.
आईला पिशवी करू आपण ह्या पांढऱ्याला.
हे
हा बाई तिकडे.
ताई घाला ना आता हरतालिकेला होईल ना नवीन नवीन. मग
काठाचं नाही
तेच ना, नवीन कापड लागत आहे ना. ते कपडे ठेवायचं आहे ना, हे तुमचं ठेवायचं कपडे का त्याच्यातच ठेवू बघतो.
हम्म. तिकडे खूप
ठेवते काय?
एकही नाही लुगडं गेला लुगडं घालते नवीन.
नाही ना राहिलं काहीच नाही. ते आहे पण तेवढं चांगलं नाही. आणि एक मला आवडलं पण ते लय पातळ आहे, लय पातळ आहे नुसतं असा हात तुझं अख्खा हात दिसतो.
एवढंच भरलं याच्यात म्हणलं ग- नाही ग, सगळ्या काढल्या. धर का निम्मं.
धर का ते हे दाखव, आतमधलं दाखव खोकळ.
पण पाहिजे किती आपलं.
सगळ्या उशाला
आपल्या ऑलरेडी जास्त उशा होत्या म्हणून काढल्या
जेवढ्या साड्या असतील ना नवीन अशा त्या सगळ्या त्या कपाटामध्ये खाली भ- भरून ठेवू.
नाही. जरी गेली ना एक जरी लग्न करून तरी सगळं शांत होतं. खरं आहे, ये गोष्ट खरी आहे.
सगळ्यात शेवट तू जाणार बा, घाबरू नको.
हा तेरा लास्ट नंबर आहे, तू पण डर मत. तुला लाडकी होणार आहे सगळ्या शेवटी, कुणीच नसल्या.
कोणीच नसल्याला लाडकी होईल.
हा हा हर्षी पोरं, मग हर्षीचे पोरं लाडके होते, तो नंबर गेला. हर्षीचे पोरं लाडके होते.
मला तुम्हाला
अगं ते सॉकेट मध्ये काहीतरी पडलं वाटतं.
पिशवी पडली असं,
कशी ठेवली तुम्ही? काही ठेवते नाही काही नाही, ती बाहेर नाही ठेव बरं.
पिशवीच पडली असं.
अगं मांजर आहे का काय? <laughs> आई त्यात मांजर होत, साड्या लावता का पळून गेला बाय.
आणि बघ, पिशवी पडेल इथं.
पिशवी पडली ना, तेच म्हणलं काहीतरी धडक्यात आवाज आलाय. हा
झालं. मायरा काय काय
ते घाबरत बी नाही, त्याला कळतच नाही इथून पडल का लागल, अजून त्याला काय माहितीच नाही.
काहीच नाही.
काही पाईप कसं धरले बा आईने एक आणि एक. वाव छान आहे ग.
कोण दिले गडे मग?
काय माहिती कोण दिलं, याचं नाव नाही, फोटो मध्ये पाहायला लागेल.
फोटो मध्ये बघायला लागेल, काही नाही बघता येईल फोटो मध्ये काय काय.
याच्यात आपण सगळ्यांचे फोटो लावू शकतो.
हम्म छान आहे.
नाही हा ना कोणीतरी का अरुणीनं का कोणी कोणतरी पण दिले.
थांब, त्यांनी घड्याळ दिले
ते गाणं आपण तिकडे लावलंय ना ते दिले.
ते त्यांनी दिले. छान आहे.
आणि ओंकार त्यांनी तो केली होती आईने. हाय नाही, आणि अख्खी एक भाकर खाल्ली होती मी.
कस कसं कधी उपास सोडायचा आई?
रात्रीच्या बाराला
बारा वाजता का बरं?
आईन मीच जेवले होते फक्त.
कृष्णाचा जन्म होतो मग आपण I, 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 I.
बारा वाजता
मी म्हणणं होता.
पण रात्री बारालाच का?
मग कृष्ण जन्म झाला का मग उपास सोडायचा.
नाही तू म्हटली ना मला का
पण कारल्याच्या सोमवार आहे ना, हा कारल्याच्याच कालवणात उपास सोडायचा.
हम्म काढलं मला तर आवडत आहे ना. तुला
खायचा रस्सा बिसा
एक घास खायचा.
मग
उठला का तू बाळा? थांब थोड्या वेळ. हा बरे.
उपास सोडाय का लागलंच लागत.
हम्म. आपलं जेवण झालेलं आहे ना?
हं?
जेवण झालं आपलं. कांचा, हे बघ पार्सल आणले. काय असं ना ओळख बरं.
ओळखायचं का उचकून पाहायचं.
नाही नाही, पण तरी दोन मिनटं ओळख ना काय.
काहीच नाही रिकामं कोक
हम्म. रिकामं दिलं काय पॅक करून? हलकं आहे ना लय? काय काय
घुंगरू आहे काय वाजत होते बघ.
दाखव दाखव.
थोडं थोडंच वाजते काहीतरी. वाज थोडं.
हा वाजत ते काय असं का? नीट फोड, नीट फोड. रिप्लेस करायला लागत नाही तर खराब असल्या.
आओ
काय घेतलं ती गोळी? आयला भाऊ, इतक्या कलाकार बायका ना. फुटन का त्याने आता? फुटन अयो.
ये देख
<laughs>
बसायचं ओळख कशावर काय
मधून बी फोड ना तसेच. मधून मधून मार, मधून.
इथून मार.
हा मधून मार. काय आयला भाऊ, एकदा फुटलं म्हणजे दरवेळेस फुटन काय? आयला फोडलं रे.
आयडिया गोळ्या कोणाचं पाकिट आहे?
काय ते?
ही आयडिया बाहेर जाता कामा नाही.
<laughs>
अयो, ही डमरू. हा हे हेच वाजत होतं बरं का. मला वाटलं घुंगरूचे काय. कोणाला आणले डमरू? हे तर झोपलंय छोट बाळ.
त्या डुंकराला आले डुंकराला.
बम बम बोले मस्ती. मला हे डमरू पेक्षा ना काय आवडतं माहिती का?
हम्म.
हे बघ हे
पॅकिंग भारी आहे ना पण.
एकच नंबर.
फर्स्ट टाइम एवढं पॅकिंग करताना पाहिले मेशोला मी. <laughs> ते काय चिकटपट्टी पाहिजे मेशोची, मला माहित नाही कायची.
मीशोच ऑर्डर आहे का? हे फुटत का नाही पण? हा
हिला गांडवलं आहे ना, अल्ले पॅक आहे ते.
पॅक भरपूर.
हे का बरं पाठवत्या का? हे का बरं देत्या कोणती वस्तू त्याचं ना? हे काय शेप म्हणजे
याच्यामध्ये सेफ राहतं. सेफ म्हणजे पडल्यावरती काही होत नाही त्याला किंवा टोचत नाही, फुटत.
पडल्यावर नाही, याच्यात राहतो एअर, त्याच्यामुळे त्याला भेटतो शॉक ऑफ. म्हणजे आपण कसं गाडीचं कसं शॉक ऑफचं काम करतो खालीवर खालीवर, तसं हा एअर त्याचं काम करतो. शॉक ॲब्झॉर्बर म्हणताय, ॲब्झॉर्बर काय
शॉक ॲब्झॉर्बर
ॲब्झॉर्बर.
ॲब्झॉर्बर
हम्म.
हेच भारी आहे. अजून पार्सल मागवा.
अजून पार्सल मागवा. आता बसली पुढे त्यात दोन तास मला तिथं मूर्तीवर आईला वाजून दाखवतो.
ताई किती रुपयाला असेल?
हा हे किती रुपयाला असन?
हा ताई म्हणता पन्नास रुपयाला.
हो शंभर रुपयाला आहे.
कस काय?
शंभर रुपयाचं आहे, पण ते आम्ही ऑफरमध्ये चाळीस रुपयाला घेतले. <laughs>
सगळा.
ए, आमची आई गेली कोंबड्यांचं बसायला. श्रावण चालू आहे ना, अंडे कोणी खात नाही ना, मग हे बाई कोंबड्या बसायचं काम चाललंय की लय भारी हो. बायकांच्या डोक्याला माणूस डोकंच लावू शकत नाही.
डम डम डमरू बाजे डमरू बाजे डम.
हम्म. आता हिला नादच आहे बरं का, संध्याकाळपर्यंत काही जोडीत नसते. <laughs>
मायला उठेपर्यंत तर अजून घेऊ नका राधीला.
राधेचं मुंडकच घेतो मग.
राधीला घेऊ नका धर पाडू नको पाण्यात बरं का. पाण्यात जर पाडलं तर खराब होऊन जाईल. धर.
नको, तिला घरात ठेव.
शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. आता शेवटपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा.
आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.